सांगितलं ठरवा उमेदवार कसे द्यायचे आणि आपण तीस तारखेला निर्णय घेऊ काय भूमिका आहे नाही मी पुन्हा तेच सांगतो राजकारण माझा मार्ग नाहीये फक्त मराठा समाज लय मोठे फॉर्म भरणार होता ते अडचणीचं झालं असतं तेवढं त्यांना फक्त समजून सांगितले तुम्हाला जर तुमची शक्तीच दाखवायची उमेदवार पण तुम्हीच द्यायचा ते फॉर्म काय ते तुम्ही तुमचंच भरायचं राजकारण माझा मार्ग नाहीये मी स्पष्ट सांगितलेलं समाजासाठी मार्गदर्शक सूचना काय आहे नाही आता ते तीस तारखेला सांगू त्यांना कारण ते मी असा निर्णय नाही घेऊ शकत सगळ्या समाजाला विचारल्याशिवाय त्यांना गावाकडं जायचं जा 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 सांगितलं त्यांना गावाकडे जायचं सांगितलंय तुम्ही गावाकडं जा गावाची मतं घ्या मतं असेल तर करू नसता मला याचा रस नाही आहे मी तुमच्यासमोरच सांगितले राजकारणात मला रस नाही आहे आणि कोणत्या पक्षाला किंवा भाजपला पाडा किंवा महाविकास आघाडीला आणा या आपल्या डोक्यात नाही तुम्ही दोन पर्याय सुचवत होतात त्यातल्या एका पर्यायाला समाजाने नकार दिला आणि दुसरा पर्याय स्वीकारलेला आहे ज्या पर्यायाला समाजाने नकार दिला तो सुद्धा तुम्ही स्वीकारलाय नाही मग आता मी नाही स्वीकारलं मी फक्त समाजाला पर्याय सर सांगितलं तुम तुम्हाला जर आता तुमची राजकीय शक्ती दाखवायची तुमच्या मताला भेत नाहीयेत इतरांच्या मताला भेटेत याचं जर मतात तुम्हाला रूपांतर करायचंय तर तुम्ही हजार हजारांना दहा दहा हजार फॉर्म भरू नका त्यांनी निवडणूक वीस पंचवीस दिवस थांबल पण पुन्हा निवडणूक होईलच त्यापेक्षा एक, एक द्या अनेक छोटे छोटे जाती एकत्र करा तुम्हाला लढायचं तर लढा फक्त पर्याय सांगितलाय मी राजकारणात नाहीये मी राजकारणात जाणार नाही मी उभाही राहणार नाही मी तुम्हाला एकदा क्लिअर केलं समाज म्हणला तरी पण मी उभा नाही राहणार लोकसभेसाठी कशा पद्धतीनं तुम्ही गावागावात जाऊन बैठका घेण्याच्या सूचना केल्या बैठका घेण्याच्या कशा सूचना आता गावात जातील गावातल्या मराठा बांधवांना विचारतात की आपल्याला अपक्ष उमेदवार जिल्ह्याला एक द्यायचा तो द्यायचा का मत येतील मत येतील मतानुसार मता होईल एका एका ठिकाणावरून दोन दोन तीन तीन उमेदवार येऊ शकतात किंवा चार चार उमेदवार येऊ शकतात एका जिल्ह्यातून वेगवेगळे पण उमेदवार समाज निवडू शकतो तर याचा शेवटी एक उमेदवार कसा निवडला सोपी प्रक्रिया एक उमेदवार होईल त्या सगळ्या जाती धर्माचे दिले जाणार आहेत नुसते मराठीचे दिले जाणार नाहीत ना जिथं मराठा दिला तिथं बाकीच्या धर्माचे करतील जिथं इतर दिला तिथं मराठे ताकते करतील भावना गोरगरीब शेतकऱ्याचे करायचे देऊन टाकायचे मी आत्ताच सांगितलं ना राजकारण माझा मार्ग नाही आहे मी फक्त त्यांना पर्याय सांगितलं तुम्ही इतके भरू नका हजार हजारांना आधा हजार मी राजकारणात जाणार नाहीत मी पहिल्यापासून त्या महत्व आता सुद्धा आहे लोकसभेऐवजी ऐवजी तुमचा विधानसभेवरती जास्त भर दिसत होता त्याबद्दल काय सांगा ते याच्यासाठी आपलं राज्यातलं फडलं केंद्रात काहीच उपयोग नाही तिथं आडून काय कुणी ऐकत नाही कोणी ऐकून घेत बी नाही कुणी ऐकून घेत बी नाही आणि मग तिथं काय इथले आपल्यावरती ही सत्ता अन्याय करते इथं सगळ्या जाती धर्माचे एकत्र या तिथं बदल करा पण मी नाही मी आणखी नाही त्याच्यावर ठामे मी राजकारणाकडं कर जात नाही जाणार मी फक्त निवडणूक आयोगाला किंवा सरकारला हे काय जाणून बुजून केलं नाही मी उलट ते मोठा त्रास होता समाजही अडचणीत आला असता करोडोनं पैसा समाजाचाही गुतला असता त्यापेक्षा मग तुम्हाला लोकशाहीनं अधिकार दिला त्या पद्धतीने करायचं एक करा दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही जर का प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीने एक एक उमेदवार देण्यात यशस्वी झालात अठ्ठेचाळीस मतदारसंघात जर तुमच्या अठ्ठेचाळीस उमेदवार उभे राहिले तर किती उमेदवार जिंकून येतील चित्र काय असेल महाराष्ट्राच्या राजकारणात माझा नाहीत माझे उमेदवार नाहीत परत गपलत होईल समाजाने ठरवलेलं आहे मी फक्त मार्ग सांगितला का सांगितलाय त्यांनी सांगितलं तुम्ही ठरवा सांगा आम्हाला तुम्ही नका युवराज राजकारणात पण आम्हाला सांगा तर आपण एक लोकशाही प्रमाण कायद्याने दिलेला अधिकाराप्रमाणे सांगितलं एक करा मग बाकीच्या जाती धर्माचे द्या जाती जातीचे द्या बलिदान केलेले कुटुंब द्या काय घडले द्या दलित बांधवांचे द्या मुस्लिम बांधवांचे द्या धनगर बांधव वंजरे बांधवांचे द्या गोरगरीबांचे लोक देऊन टाका आणि चित्र काय असेल चित्र कळल ना त्यांना आता तुमचा एकंदरीत अंदाज काय तुम्ही जे म्हणता सतरा अठरा मतदारसंघामध्ये विजयी होऊ शकतात तर इतर मतदारसंघात काय होईल सतरा अठरा खासदार निवडून येतील का कसं चित्र असेल पण ते आले बी तरी उपयोग नाही मी तेच समजून सांगतोय त्यांना पण ते ऐकत नाही तिथं काहीच उपयोग होत नाही दिल्लीत काहीच नाही आपलं आपलं आरक्षण काही इथं गुतलेलं नाही आहे केंद्रात आपलं आरक्षण राज्याने ओबीसी प्रवर्गात आणि ही इथं आहे मग आता सरकार देत नाही ना आपल्याला आरक्षण आपल्याला कोणी दाखल आहे ना जी यंत्रणा करते ती यंत्रणा तुम्ही बना ना मराठा बांधव बना धनगर बांधव बना दलित बांधव बना मुस्लिम बांधव तुम्हीच राज्य बना मिळवून घ्या मला नाही करायचं मी आत्ता जाहीर केलं मी उभा राहणार नाही राजकारण माझा मार्ग नाही पण आता एवढ्या मोठ्या समाजाचं प्रेम म्हणल्यावर ते जर मार्गदर्शन विचारत असले तर फक्त सांगितलं एवढंच उमेदवार बरं काय होतं यांचं ठरले मराठ्यांचं पक्षातल्या मराठ्यांचं काय दुखायचं काम आहे काय दुखायचं काम आहे नेता मोठा का जात मोठी त्यांना एखादा जर पक्षातला मराठा आहे आणि त्याचं जर दुखायला लागलं खालच्या कार्यकर्त्याचं जिल्हा परिषद पंचायत समिती सरपंच याचं जर पोट दुखायला लागलं समजा मराठ्यांनी डोरगरी बोलणत ठेवलं अडचण काय त्याला नेता मोठा का जातीचा उभारालो मोठा करा ना, ना सगळेजण काम राहा एखाद्या शेतकऱ्याचा मागे उभा बलिदान गेलेलं कुटुंब आहेत दिनदलित आहेत मुस्लिम बांधव आहेत धनगर आहेत वांदारे बांधव आहेत बां बारा बोलले तर रा त्यांच्या मागे सगळे मराठी हो का थरपा टाका यांच्या मागे उभार हे तर तुमच्या मराठीत पोरं मारायला लागले चला धनगरांच्या आरक्षणाचा प्रश्न सुटल मराठ्याचाही सुटल आणि मुस्लिमांच्या आरक्षणाचा सुटल आणि बारा बोलतेदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा त्यांचाही प्रश्न सुटल प्रश्न सोडणारेच बना तुमच्या भूमिकेमुळे अनेक राजकीय पक्षांचे धाबे आणलेत आता मी काय करू त्याला मी त्याला काय करू तुम्ही धनगर बांधवला यात काढ काढ का नाही काढ मी खोटं बोलतो का तुम्ही मुस्लिम बांधवला यात काढ त्यांना आरक्षण नाही दिलं बारा बोलवते तर वेगळा प्रवर्ग मागतो ओबीसी आरक्षणात छगन भुजबळ त्यांना खाऊ देत नाही आरक्षण म्हणून वेगळा प्रवर्ग केला का तुम्ही नाही केला तुम्ही आणायला लागले मराठ्यांना आरक्षण दिलं का नाही धनगरांना नाही अरे बना तुम्हीच रे बना म्हटलं होतं शब्द बोलले आणि तीसला पूर्ण उत्तर उत्तर पूर्ण करतो अर्धवतीस तारखेला गावागावातून आता मी गाई गडबडीत कधीच निर्णय घेत नाही समाजाला फसवत नाही समाज अडचणीत आणणार नाही पण आता समाजाचा मत तीस तारखेला या दिवशी जाहीर करून टाकू केल्यानंतर हे बघा आता तीस तारखेला हे डिसिजन घेऊ कारण आणखीन समाजाकडून गावागावातला रेकॉर्ड आला रेकॉर्ड आला पहिल्या टप्प्यातल्या आरक्षणाशी निवडणुकीशी आम्हाला देणं घेणं नाही कारण ते पहिल्या टप्प्यात तिकडे तिकडं जे तिकडं काय सगळ्यांना माहीत त्यामुळं उर्वरित महाराष्ट्रातले ज्या जागा आहे दुसऱ्या टप्प्यापासून मराठी खेटतील आणि इतर सगळे बांधव खेटतील आता द्यायचाच ना मुस्लिम बांधवांना स्वतःच्या जातीला नाही दलित बांधवांना स्वतःच्या जातीला नाही द्यायचं धनगर बांधवांना स्वतःच्या जातीला न्याय द्यायचा बारा ते बारा बलुतेदारांना स्वतःच्या जातीला न्याय द्यायचा मराठ्यांना स्वतःच्या जातीला न्याय द्यायचं तर मग जातीसाठी उत्तराय की रस्त्यावरती आता बना की तुम्ही देणारे उद्या यांच्या पाया झुकेता आणि यांच्या पाया पडलो तर आम्ही सात महिने जेलला टाकायला लागले आम्हाला केस करायला लागले देणारे बना